माझ्या मित्राचं लग्न होऊन एक महिनाच झाला होता की माझा मित्र त्याच्या तरुण पत्नीला घटस्फोट देणार होता. तेव्हा मी ठरवले की त्याच्या घटस्फोटानंतर मी त्याच्या बायकोशी लग्न करेन. जरी मी माझ्या मित्राच्या बायकोला कधी बघितले नव्हते, तरी पण मी तिच्या सौंदर्याबद्दलच्या अनेक चर्चा ऐकल्या होत्या. मी तिला पाहण्यासाठी आतुर झालो होतो. माझा मित्र खरंच मूर्ख होता, जो त्याच्या बायकोला समजू शकला नाही. तो रोज तिच्याशी भांडायचा आणि तिला मारहाण करायचा आणि आता हे प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचले होते. तेव्हा मी माझ्या मित्राला सांगितले की तू तुझ्या बायकोला घटस्फोट दिल्यानंतर मी तिच्याशी लग्न करेन. माझ्या मित्राने माझी ही विनंती मान्य केली आणि घटस्फोट देण्यापूर्वी मला त्याच्या घरी बोलावले. त्या दिवशी जेव्हा मी त्याच्या बायकोला पाहिले तेव्हा माझे भानच हरपले, कारण ती तर माझी. माझं नाव दीपक आहे. माझा जन्म एका खेडेगावात झाला होता. मी कामाच्या निमित्ताने शहरात राहत होतो. माझी आई आणि माझी लहान बहीण गावीच राहत होते. माझे वडील या जगात नाहीत. मी आता 26 वर्षांचा आहे आणि अजूनही माझं लग्न झालं नव्हतं. मी माझा जास्तीत जास्त वेळ माझ्या मित्रांसोबत घालवत असे. त्यापैकी माझा एक मित्र होता महेश. तो आम्हा सर्व मित्रांमध्ये खूप प्रसिद्ध होता, कारण त्याच्या व्यक्तिमत्वात एक वेगळीच गोष्ट होती. आम्ही आमच्या त्या मित्राकडे तळमळलेल्या नजरेने बघायचो. महेश 40 वर्षांचा असूनही आमच्यापेक्षा जास्त देखणा दिसायचा. त्याचे कारण होते त्याची अफाट संपत्ती. तो स्वतःची खूप काळजी घ्यायचा. जेव्हा आम्ही सर्व मित्र त्याला विचारायचो की महेश भाऊ, तुमच्या फिटनेसचे रहस्य काय आहे, तेव्हा तो म्हणायचा की मी सदैव आनंदी राहतो, मी कोणतंही टेन्शन घेत नाही. खरं तर महेशजवळ सर्व काही होतं, त्यामुळे त्याला टेन्शन घेण्याची काही गरजच नव्हती. पण एके दिवशी महेश माझ्या घरी आला तेव्हा तो खूप अस्वस्थ दिसत होता. जेव्हा मी त्याला त्याच्या अस्वस्थतेचे कारण विचारले तेव्हा तो म्हणाला की मित्रा महेश, मला वाटते की मी दुसरं लग्न करायला हवं, कारण पहिली बायको असूनही मला माझ्या आयुष्यात एक पोकळी जाणवते. म्हणून आता फक्त दुसरं लग्न केल्यानंतरच ही पोकळी भरून निघू शकेल असेच मला वाटते. महेशचं हे ऐकून मला हसू आलं. मी त्याला म्हणालो की तू हे सर्व काय बोलतोयस? आता या वयात तुला मुलगी कोण देणार? आणि तुझं आधीच लग्न झालं आहे. आता तुझी मुलं लग्नाच्या वयाची आहेत, निदान त्यांचा तरी काही विचार कर. मी महेशला समजवण्याचा प्रयत्न केला, पण सत्य हे होते की मला त्याच्या नशिबाचा हेवा वाटत होता, कारण तो या बाबतीत खूप भाग्यवान होता. तो वयाने जास्त होता तरीही मुली आपोआपच त्याच्याकडे आकर्षित व्हायच्या. माझ्या समजवण्याचा महेशवर काहीच परिणाम झाला नाही. या उलट तो मला आश्वासन देऊ लागला की लवकरच तो मला त्याच्या दुसऱ्या लग्नासाठी आमंत्रित करेल.
मी आश्चर्याने त्याच्या चेहऱ्याकडे बघत राहिलो. जेव्हा मी माझ्या इतर मित्रांनाही हे सांगितलं तेव्हा ते म्हणाले की महेशसाठी ही काही अशक्य गोष्ट नाही. आता आपल्याला त्याच्या दुसऱ्या लग्नात जायची तयारी नक्कीच करावी लागेल. अरे, आपल्या श्रीमंत मित्राचं लग्न आहे तर लग्नाच्या मेजवानीत भरपूर खायला मिळेल याचाच आनंद आपल्याला व्हायला हवा. मित्राच्या या विधानावर आम्ही सर्वजण मनापासून हसलो. पण या दरम्यानच एक विचित्र घटना घडली होती. महेश अचानक 3-4 महिने गायब झाला. त्याने कोणाशी कोणताही संपर्क ठेवला नाही. यामुळे आम्हाला वाटले की कदाचित त्याने लग्नाचा बेत सोडला असेल. पण एक दिवस महेशच्या चुलत भावाकडून आम्हाला कळले की महेशने एका 19 वर्षाच्या मुलीशी दुसरे लग्न केले आहे. हे ऐकून तर आमच्या ईर्ष्येला सीमाच राहिली नव्हती. आम्ही महेशच्या नशिबावर मनातल्या मनात जळत होतो, कारण 40 वर्षाच्या महेशने दुसरे लग्न केले होते तर आम्ही सर्वजण 25 ते 26 वर्षाच्या वयातही अविवाहित होतो. आमचा हा एकच मित्र होता जो आमच्यापेक्षा वयाने मोठा होता. तसे तर आता आम्हा सर्वांना महेशने त्याच्या लग्नात बोलावलं नाही याचा राग आला होता. पण या गोष्टीचं देखील खूप आश्चर्य वाटत होतं की एवढा आवाज करणाऱ्या माणसाने आम्हाला न कळवता एवढ्या साधेपणाने लग्न कसे केले. मग एके दिवशी मी महेशशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्याने मला भेटण्यासाठी त्याच्या फार्म हाऊसवर येण्यास सांगितले. इतक्या दिवसांनी माझा मित्र भेटणार याचा मला आनंद झाला होता. पण जेव्हा मी महेशला बघितलं तेव्हा मी खूपच हैराण झालो होतो, कारण तो तर सुकून काटा झाला होता. त्याच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळे स्पष्ट दिसत होती. त्याची अवस्था बघून मी त्याला काळजीने विचारले की महेश, तुला काय झाले आहे? काय अवस्था करून ठेवली आहेस तू स्वतःची? माझ्या या प्रश्नावर त्याने काहीच उत्तर दिले नाही. पण त्याची अवस्था बघून असे वाटत होते की तो मनाने खूप दुःखी आहे. मग मी त्याला त्याच्या दुसऱ्या बायकोबद्दल विचारले तेव्हा तो अचानक उदास झाला. तो म्हणाला की अरे यार, काय सांगू तुला, माझी दुसरी बायको जिच्याशी मी प्रेमापोटी लग्न केलं तिनेच माझी अशी अवस्था केली आहे. महेश पुढे सांगू लागला की जिच्यावर त्याने प्रेम केले होते त्याच दुसऱ्या बायकोने लग्नाच्या पहिल्याच रात्री एक विचित्र अट घातली होती की त्याने त्याची सर्व संपत्ती तिच्या नावावर करावी. त्या तरुण मुलीच्या प्रेमापोटी माझ्या मित्राने तिची अट मान्य केली, कारण त्याच्यासाठी संपत्तीपेक्षा जास्त म्हणजे या वयातही त्याला 20 वर्षाची तरुण मुलगी भेटली हेच पुरेसे होते. खरे तर महेशच्या पहिल्या बायकोचाही त्याच्या संपत्तीत वाटा होता, पण महेशने प्रेमात पडून आपली संपूर्ण मालमत्ता दुसऱ्या बायकोच्या नावावर लिहून दिली, ज्यामध्ये एक घर, 2 दुकाने आणि फार्म हाऊसचा समावेश होता. याशिवाय त्याच्याकडे विशेष काही नव्हते. आता त्याचा त्रास पाहण्यासारखा होता. बोलता बोलता तो शांत झाला. ही सगळी हकीकत सांगितल्यावर मी त्याला विचारले की महेश, मग आता तुझ्या जीवनात काय अडचण आहे? तुझ्या दुसऱ्या बायकोने तर आधीच सर्व संपत्ती तिच्या नावावर करून घेतली, मग अजून तिची काय मागणी आहे? खरं तर तू स्वतः ही समस्या तुझ्या नशिबात लिहिली आहेस.
भावनेच्या भरात तू तुझी सर्व मालमत्ता तुझ्या बायकोच्या नावावर का लिहिली? तेव्हा महेशने सांगितले की समस्या माझ्या दुसऱ्या बायकोच्या नावावर मालमत्ता हस्तांतरित झाल्याची नाही, तर माझ्या दुसऱ्या बायकोने तिची दुसरी इच्छा व्यक्त केली आहे की मी माझ्या पहिल्या बायकोला घटस्फोट द्यावा आणि मी हे नाही करू शकत, कारण माझ्या पहिल्या बायकोचेही वय झाले आहे आणि तिच्याकडून मला 2 मुले आहेत. मला समजत नाहीये की हे माझ्या दुसऱ्या बायकोचे माझ्यावर प्रेम आहे की तिच्या आतील द्वेष. आता तूच सांग मी काय करू? महेशचे प्रकरण खूप गुंतागुंतीचे होते. मी त्याला सांगितले की तू काळजी करू नकोस, या समस्येवर आपण काही ना काही उपाय काढू. पण पुढच्या क्षणी महेश जे काही बोलला ते ऐकून तर मला खूप आश्चर्य वाटले. महेश म्हणाला की मित्रा, या सर्व प्रकरणात तूच मला मदत करू शकतोस. मी हैराण होऊन महेशला विचारले, मी तुला कशी काय मदत करू शकतो? मी तर माझ्याच घरचे प्रश्न सोडवू शकत नाही आणि तू म्हणत आहेस की मी तुझ्या घरचे प्रश्न सोडवू. यावर महेश म्हणाला की दीपक, मला तुझ्यावर विश्वास आहे की माझी ही समस्या फक्त तूच सोडवू शकतोस, कारण मला माहीत आहे की माझी दुसरी बायको माझ्यासोबत असं का वागते. खरं तर ती माझ्यापेक्षा खूप लहान आणि खूप सुंदर आहे आणि मी 40 वर्षांचा आहे. ती माझ्यापेक्षा 20 वर्षांनी लहान आहे. मग एवढ्या वयाच्या फरकाने एक स्त्री पुरुषासोबत आनंदी आयुष्य कसे जगू शकते? मला वाटते की तिला एक तरुण जोडीदार हवा आहे जो तिच्या इच्छा समजून घेईल आणि तिला आनंदी ठेवू शकेल. या सर्व गोष्टींसाठी माझ्याकडे ना वेळ आहे ना हिंमत. मी भावनेच्या भरात तिच्याशी लग्न केले, पण आता मला माझ्या तरुण पत्नीला आनंदी ठेवता येत नाहीये असेच मला वाटते. दुसऱ्यांदा लग्न करून माझी चूक झाली. महेश पुढे म्हणाला की दीपक, जर तुझी इच्छा असेल तर माझा हा त्रास कमी होऊ शकतो. मी आश्चर्याने विचारले, कसे काय? यावर महेश म्हणाला, हे बघ मित्रा, ही छोटीशी बाब आहे की जर मी तिला घटस्फोट दिला नाही तर ती माझे आयुष्य दयनीय करेल. ती माझ्या घशातील हाड बनली आहे. रोज ती माझ्यासाठी नवनवीन मागणी करते. आता तूच सांग, या म्हातारपणी तरुणीची इच्छा मी कशी पूर्ण करू? कधी ती डोंगरावर सहलीला जायला सांगते तर कधी स्विमिंग पूलमध्ये पोहायला जायला सांगते, कधी कधी ती सिनेमा हॉलमध्ये सिनेमा बघायला सांगते. ती अशा विनंत्या करते की मला त्यांच्यात अजिबात रस नाही. आता मी माझ्या त्या दुसऱ्या बायकोला कंटाळलो आहे, पण चुकून मी तिच्या नावावर सर्व काही लिहून ठेवले आहे. आता मला तिला घटस्फोट द्यायचा आहे जेणेकरून ती माझ्या डोक्यावरून ओझ्यासारखी दूर होईल. परंतु तिचे दुसरे लग्न अशा व्यक्तीशी झाले पाहिजे की तिच्या लग्नानंतर मी माझी सर्व मालमत्ता परत मिळवू शकेन आणि ती व्यक्ती विश्वासू असावी. मला माहीत आहे की माझ्या दुसऱ्या बायकोच्या आईचा हेतू हा आहे की माझी सर्व संपत्ती माझ्याकडून मिळवून तिचे दुसऱ्या कोणा तरुण मुलाशी लग्न करावे.
जो तिला आयुष्यभर आनंदी ठेवेल. माझ्या पत्नीचाही तोच हेतू आहे. ती आयुष्यभर माझ्याजवळ राहू इच्छित नाही, त्यामुळे ती माझ्यावर नाराज राहते आणि अप्रत्यक्षपणे माझ्यावर घटस्फोट घेण्यासाठी दबाव आणते. आता तूच मला मदत कर. माझ्या मित्राचे बोलणे ऐकून मी थक्क झालो. तो पुढे म्हणाला की दीपक, मी जेव्हा माझ्या दुसऱ्या बायकोला घटस्फोट देईन तेव्हा तू माझ्या बायकोशी लग्न कर आणि मग माझी संपत्ती मला परत कर. माझ्यावर विश्वास ठेव, ती खूप सुंदर मुलगी आहे. जर तू तिला एकदा पाहिले तर तू संपूर्ण जग विसरशील. मी पण तिच्या सौंदर्यानेच फसलो होतो, पण नंतर मला समजले की तिला माझ्यापेक्षा माझी संपत्तीच जास्त प्रिय आहे आणि आता तिला माझ्याकडून घटस्फोटही हवा आहे. आता फक्त तूच आहेस ज्याच्याद्वारे मी माझी संपत्ती परत घेऊ शकतो. कृपया करून मला माझी संपत्ती परत मिळावी म्हणून मला मदत कर. आता मला माझ्या पत्नीसोबत राहायचे नाही. माझ्या मित्राकडून हे सर्व ऐकून मला आश्चर्य वाटले. एखादी व्यक्ती आपल्या मित्राला स्वतःच्या पत्नीशी पुनर्विवाह करण्यास सांगण्याइतकी निष्काळजी कशी असू शकते? मी महेशला म्हणालो की मला आधी तुझ्या बायकोला बघायचे आहे. न बघता मला कसे कळणार की तू जिला सुंदर म्हणत आहेस ती सुंदर आहे की नाही? यावर महेश म्हणाला की हो ठीक आहे, तू उद्या माझ्या घरी ये आणि माझ्या बायकोला एकदा बघ. त्यानंतर तू स्वतः ठरवू शकतोस की ती तुझ्यासाठी योग्य आहे की नाही. महेश काय बोलला यात मला जराही रस नसला तरी त्याने बायकोची इतकी स्तुती केली की मला एकदा तरी त्याच्या बायकोला पाहावेसे वाटले. जर ती खरंच खूप सुंदर असेल तरच मी तिला स्वीकारेन आणि मग मी महेशची संपत्ती त्याच्या नावावर परत करेन. महेशने मला दुसऱ्या दिवशी यायला सांगितले होते. आता मी सकाळची आतुरतेने वाट पाहत होतो. मी याविषयी माझ्या एक जवळचा मित्र राहुललाही सर्व काही सांगितले होते. त्यालाही आश्चर्य वाटले. दुसऱ्या दिवशी मी महेशच्या घरी जायला निघालो, पण मी त्याच्या घरचा पत्ता विसरलो होतो. मी त्याला फोन करून त्याच्या घरचा पत्ता विचारला. मग महेशने मला त्याच्या घरचा पत्ता समजावून सांगितला होता. पत्ता कळल्यावर मी माझ्या मोटरसायकलचा वेग वाढवला. आता मला लवकरात लवकर महेशच्या बायकोला भेटायचे होते. तिथे पोहोचल्यावर मी दार ठोठावले. दार वाजवल्यानंतर 2-3 मिनिटांनी मला असे वाटले की कोणीतरी दारात येऊन की होलमधून माझ्याकडे पाहत आहे आणि मला पाहून कोणीतरी मागे वळले आहे. मी पुन्हा महेशला फोन केला, पण आता तो फोन उचलत नव्हता. तर त्याच्या घरातून मला भांडणाचे आवाज येऊ लागले. याचा अर्थ महेश त्याच्या पत्नीशी भांडत होता. मला वाटले त्यांच्यात भांडण झाले आहे. महेश दार उघडेल याचीच वाट पाहत मी बाहेर उभा राहिलो की कधी आत जाऊन त्याच्या सुंदर बायकोला भेटू आणि मग तिला माझा निर्णय सांगू. मात्र जवळपास अर्धा तास उलटून गेला होता, तरीही कोणी दरवाजा उघडला नाही. मी पुन्हा दरवाजा ठोठवला, पण उत्तर मिळाले नाही. आता मला काळजी वाटायला लागली होती. आता आजूबाजूला उभे असलेले लोकही माझ्याकडे संशयास्पद नजरेने पाहू लागले.
खूप वेळ झाला तरी महेशने दार उघडले नव्हते, म्हणून मी निराश होऊन घरी परतलो. मी रात्रभर महेशचा नंबर डायल करत राहिलो, पण आता त्याचा नंबरही फॉरवर्ड केला जात होता. आता मला ती चिडचिड जाणवू लागली होती. मला समजत नव्हते की महेश माझ्याशी असा का वागला. शेवटी त्यानेच मला त्याच्या घरी बोलावले होते आणि मग त्याने माझी त्याच्या बायकोशी ओळख का करून दिली नाही? आता मी पण बेचैन झालो होतो. मला काहीही करून त्याच्या बायकोला भेटायचंच होतं. मग असेच 2 आठवडे निघून गेले. त्याचा नंबर अजूनही बंद होता आणि तो माझ्यापर्यंत पोहोचलाही नव्हता. महेश आजकाल काय करत होता आणि तो माझ्या फोन कॉल्सला का उत्तर देत नाही हे जाणून घेण्यासाठी मी एके दिवशी पुन्हा त्याच्या घरी गेलो. पण यावेळी एक विचित्र गोष्ट घडली. मी महेशला भेटायला पोहोचलो तेव्हा महेशच्या नोकराने दरवाजा उघडला. मी त्या नोकराला सांगितले की मला तुझ्या साहेबांना भेटायचे आहे. तेव्हा नोकराने सांगितले की साहेब सध्या घरी नाहीत, मी मॅडमांना बोलवतो. मग नोकराने जेव्हा महेशच्या दुसऱ्या बायकोला बोलवून आणले तेव्हा तिला पाहून तर मी थक्कच झालो. तिने स्वतःला पूर्णपणे लपवून ठेवले होते, फक्त तिचे डोळे दिसत होते. तिला बघून मला असे वाटले की ती खूप घाबरली आहे, म्हणून तिने मला आत बोलवले नाही आणि म्हणाली की माझे पती सध्या घरी नाहीत, ते येतील तेव्हा या. मी दरवाजातूनच घरी परतलो होतो. आता मला जाणवले की महेशने माझ्याशी खूप उद्धट विनोद केला असावा. तो बहुधा त्याच्या पत्नीशी माझी ओळख करून देऊ इच्छित नाही. कदाचित त्याला मला अस्वस्थ करून माझ्या अस्वस्थतेचा आनंद घ्यायचा होता. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे आता माझ्या मनात त्याच्या बायकोबद्दल एक विचित्र कुतूहल निर्माण झालं होतं. मला आता कोणत्याही किमतीत तिला भेटायचं होतं. शेवटी महेशने मला त्याच्या घरी बोलावून अपमानित करण्याचे कारण काय होते? बरं, असेच काही दिवस गेले. मी माझ्या जवळच्या एका मित्राला सांगितले की महेशने माझी खूप फसवणूक केली आहे आणि आता तूच सांग मी त्याचे काय करू. माझ्या मित्राने सांगितले की या सगळ्यासाठी एक योजना बनवावी लागेल. मी जेव्हा पण महेशच्या घरी जायचो तेव्हा मी तिथे इलेक्ट्रिशियन्स खूप वेळा बघितले होते. त्याच्या घरात 2 विजेचे मीटर बसवले आहेत. अनेकदा त्या 2 मीटरपैकी एक मीटर खराब असतो आणि महेशलाही हे चांगलंच माहीत आहे की त्याच्या विजेचे मीटर रोज का खराब होते. माझा मित्र म्हणाला, तुझी इच्छा असेल तर आपण इलेक्ट्रिशियनच्या वेशात महेशच्या घरी जाऊ. आम्ही वीज सुरळीत करण्यासाठी आलो आहोत असे त्याच्या पत्नीला सांगू. या बहाण्याने घरातील परिस्थिती जाणून घेऊ आणि महेशच्या पत्नीचीही भेट घेऊ. मला वाटते की तिच्या सौंदर्यामुळे तुला तिला पाहायचे आहे. माझ्या मित्राचे बोलणे ऐकून मला हसू फुटले. कदाचित मला तेच हवे होते. 2-3 आठवडे उलटून गेल्यावर महेश शहरात नसल्याचे कळले. तो त्याच्या पहिल्या बायकोला भेटायला गेला होता.
म्हणून आम्ही आता इलेक्ट्रिशियनचा वेश करून महेशच्या घरी गेलो. तेव्हा दरवाजा महेशच्या बायकोने उघडला आणि तिला पाहून मला खूप मोठा धक्काच बसला. मला तर माझ्या पायाखालून जमीन सरकल्यासारखेच जाणवत होते. माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. महेशच्या पत्नीने मला ओळखले नाही, कारण मी माझे रूप बदलले होते. मी तिथून निघाल्यावर थेट माझ्या गावच्या घरी गेलो. मी माझ्या आईला विचारले, तू हे काय केलेस? तुला अजिबात लाज वाटली नाही का? तू तुझ्या मुलीचे आणि माझ्या बहिणीचे काय केलेस? माझे रक्त उकळत होते. मला एक बहीण आहे जिच्यामध्ये कोणताही दोष नव्हता आणि ती खूप लहान देखील होती. लोभापोटी माझ्या आईने माझ्या 40 वर्षाच्या मित्राशी तिचे लग्न लावून दिले आणि मला सांगितलेही नाही. मी डोके धरून बसलो. अरे देवा, माझ्या आईने हे काय केले? संपत्तीच्या लोभापोटी तिने आपल्या तरुण मुलीला एका वृद्धाशी बांधून ठेवले होते. माझी आई आता मान खाली करून उभी होती. मी आईला विचारलं, सांग तू असं का केलंस? आई म्हणाली, हो, मला मान्य आहे की माझ्याकडून चूक झाली. मी पैशांच्या लोभात पडले होते. तो खूप श्रीमंत माणूस होता. मला वाटले होते की एकदा लग्न झाले की मी माझ्या मुलीला पटवून देईन आणि सर्व संपत्ती माझ्या मुलीच्या नावावर करून घेईन आणि नंतर माझ्या मुलीचा घटस्फोट करून तिचे लग्न दुसरीकडे लावून देईन. आता मालमत्ता तुझ्या बहिणीच्या नावावर झाली आहे, पण आता तो तिला घटस्फोट देत नाहीये. आता आईच्या डोळ्यातही असहाय्यतेचे अश्रू चमकत होते. कदाचित तिलाही कळले असेल की तिने आपल्या तरुण मुलीचे एका वृद्धाशी लग्न करून चांगले केले नाही. आईला संपूर्ण हकीकत सांगितल्यावर मी म्हणालो की जे काही झाले ते झाले आणि आता देवाखातर तुझ्या मुलीला तिच्या घरीच राहू दे. तिला लालसेच्या पट्ट्या शिकवून तिचे घर उद्ध्वस्त करू नकोस. महेश नक्कीच वयाने मोठा होता, पण तो मनाने वाईट नव्हता. तो खूप चांगला माणूस होता. मी माझ्या आईला समजावून सांगितले की तो खूप चांगला माणूस आहे, पण तुझ्या मुलीच्या कृत्याने कंटाळला आहे. माझी आई विधवा होती आणि मला एकच बहीण होती. माझी नोकरीही फारशी चांगली नव्हती, म्हणून आईने माझ्या बहिणीचा स्वतःसाठी पैसे कमवण्याचे यंत्र म्हणून वापर केला आणि आता तिचे घर उद्ध्वस्त करण्यावर बेतली होती. पण देवाच्या कृपेने मला वेळेत संपूर्ण सत्य समजले. मी आईला समजावून सांगितल्यावर तिच्या डोळ्यांवरील लोभाची पट्टी उघडली आणि तिने माझ्या बहिणीला उलटसुलट शिकवणे बंद केले. मी आईसोबत महेशच्या घरी पोहोचलो होतो. मला पाहून माझी बहीण पूर्णपणे हादरली. मग तिने भीतीने माझ्या आईकडे पाहिले. मी माझ्या बहिणीला समजावले की आता घाबरून लपून राहण्याची काहीच गरज नाही. मला सर्व हकीकत समजली आहे. मी आईलाही समजावून सांगितले आहे. तू पण एक गोष्ट समजून घे की आता महेश तुझा नवरा आहे, त्याचा आदर कर आणि विनाकारण भांडण बंद कर. हे तुझ्या फायद्यासाठी आहे. मग जेव्हा महेशला समजले की त्याची पत्नी माझी बहीण आहे, तेव्हा त्याला खूप लाज वाटली. तू माझ्या पत्नीशी लग्न कर असे तो मला घृणास्पद बोलला होता. या मुद्द्यावर मी त्याला समजावले की तू जे काही बोललास ते नकळत होते.
त्यावेळी तुला सत्य माहीत नव्हते, त्यामुळे तुला लाज बाळगण्याची गरज नाही. महेशने मला मिठी मारली. बहिणीची समजूत घातल्यानंतर मी आईसोबत घरी आलो. एके दिवशी महेशने मला सांगितले की त्याचा इरादा तिच्याशी घटस्फोट घेण्याचा होता, पण आता त्याची पत्नी पूर्णपणे बरी झाली आहे. ती भांडत नाही, घरी खूप शांततेने राहते, माझे ऐकते आणि माझ्यासोबत आनंदाने राहते. आणि अशा प्रकारे माझी बहीण तिच्या घरी आनंदाने राहू लागली. पण तरीही ज्याच्याकडे संपत्तीशिवाय काहीही नव्हते अशा माणसाशी तिने माझ्या बहिणीचे गुपचूप लग्न कसे केले या गोष्टीमुळे मी आजही माझ्या आईवर नाराज आहे. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.